नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये, आम्ही आमच्या व्लॉगमध्ये. तर सगळ्यांना नमस्कार आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. थोडे झोपीच्या अवतारातले डोळे आहेत आणि ये नशीले आंखों के साथ में हमको नींद थोड़ी आ रही है, थोड़े बहुत थोड़ा हो रहा है, क्या हो रहा है.
त्याला टोपी आण ना तू, टोपी छोटे वाली.
और यहाँ पे भांजे का एक के ऊपर एक लाड होते जा रहा है, होते जा रहा है, होते जा रहा है. जो भी चैनल पे नया हो प्लीज़ वो सब्सक्राइब करे और चैनल को बेल आइकॉन नहीं, चैनल का बेल आइकॉन क्लिक करे और अपने चैनल की लिंक शेयर कर सकते हो आप और हमारे सभासद आप बढ़ा सकते हो.
येत नाही तर कशाला बोलतो? काका
उसके लिए मैं आपका तहे दिल से शुक्रिया करता हूँ और चॅनल को सबस्क्राईब करें ये बोलते हुए मैं व्हिडिओ को सुरुवात करता हूँ. तर दोस्तो, तर असं म्हणणं आहे माझं,
दोस्त.
तर तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणता असाल की दादा व्हिडिओ येत नाही, दादा व्हिडिओ येत नाही, दादा व्हिडिओ येत नाही. तर दादाचं मेळ दादालाच नाही आहे, काय चालू आहे काही नाही. तर कारण हे बघा, आता तुम्हाला सांगतो, हे कपडे तर खराबच आहेत, हे पॅन्ट पण तुम्हाला दाखवू शकत नाही मी आता खाली, जास्त पॅन्टला मी सिमेंट लागलेले, कारण मी कपडे आज म्हणजे खराबच कपडे घातले थोडेसे. आणि मेन मुद्दा म्हणजे कसं माहिती का, आमची तर वरती टाईल्सचं काम चालू आहे. तर टाईल्सचं काम चालू असताना काहीतरी सामान आणावं लागलं, काहीतरी घेऊन या, हे घेऊन या, ते घेऊन या. शी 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 शी, इस बच्चे का क्या करे. तर त्या तिथं ते टाईल्स आणायचं, हे सामान घेऊन या, ते सामान घेऊन या, त्यामुळं जरा पळपळ चालू आहे, धावपळ चालू आहे. त्या धावपळीमुळं काहीच होत नाही ना, व्हिडिओ शूट करणं होत ना काही करणं होत. ते घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळं पळपळ चालू आहे. आणि बाकी तुम्हाला तर माहीतच आहे घरामधले मेंबर कोण कोण आलेले आहे, कोण कोण नाही घरामध्ये. आता <clears throat> थोडा आवाज पण खराब आहे, तब्येत पण माझी पण खराब आहे, सगळ्याच्याच तब्येतीला ग्रहण लागलेलं आहे. कारण हे जे सर्दीचं सीझन चालू आहे, कारण काल रात्री भरपूर पाऊस पडत होता. मला एक गोष्ट कळत नाही, या पावसाचा नाकाचा काय संबंध आहे, एवढं कसं काय सर्दी होऊ शकते माणसाला. आणि तुम्हाला सांगतो, आता मी व्हिडिओ काढतोय ना, तर गुंगल्यावानी व्हिडिओ काढतोय, कारण मी बोलतोय एकीकडं आणि बघतोय एकीकडं. आणि अजून पण बाळाचं नाव क्लिअर झालेलं नाही आहे की त्याला नेमकं म्हणायचं आहे काय. आता मी तर डुग्गूच म्हणतो, पण बाकीचे त्याला कोणी शिवांश म्हणतं, कोणी दक्ष म्हणू लागलं सकाळी. तर मला असं वाटतं की तुम्ही प्लीज एखादं नाव सजेस्ट करा चांगल्यापैकी, लय असं युनिक नाव पाहिजे काहीतरी नवीन, नाही का. त्याचं रास नाव जीवन आलेलं आहे, पण जीवन नाव हे मला नाही आवडत, तिला स्वतः बी नाही आवडत. माय अशी कशी माय रे बाबा.
त्याने थोडी आवाज देतो जीवन नाव.
मग
रास नाव थोडी बोलत आहे असं म्हणे नसते बोलत.
नाही का? आणि आमचा जो गोंडस बाळ आहे, ते गोंडस बाळ आता मी तुम्हाला दाखवलं असतं, पण दाखवून पण उपयोग नाही आहे, कारण ती झोपलेलं आहे. थांबा, उठलेलं आहे. मी कॅमेरा फिरवतो आणि मग तुम्हाला दाखवतो. ओ दुगू, ए दुगू, दुग्गुरुक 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 दुग्गुरुक. थांब ना, असं करून त्याला, असं इकडे करा ना जरासं त्याला. माय झोपू नको म्हण त्याला, उठ म्हणा.
टाइम वेस्ट करतो.
कोण मी टाइम वेस्ट करतो?
मग.
नमस्कार कर सगळ्यांना, चल.
मी नाही करायचं.
होय का? अरे नमस्कार कर. कसे आहात सगळे, बरे आहेत ना, असं विचार.
चांगले आहेत सगळे. कोणाला काही झालं चांगले सगळे चांगले.
काय माहित, काय माहित काय करायचं. मम्मीचे कपडे चालू करतो. तुला कळत नाही एकदा सांगितलं.
काय?
काय तुला विचारलंय काहीतरी मी, व्हिडिओ चालू आहे, बोलायचं आहे.
काय बोलू?
काय बोलू म्हणजे एवढं काय घमंडमध्ये बात करायची? एवढं काय घमंडमध्ये बात करायचं?
घमंडच आहे मला.
काय आहे घमंड तुला?
हो. घमंड आहे मला.
तू वरती जाय, वरती जाऊन व्हिडिओ काढ ना, त्यांना दाखव संडास.
हा जा.
नाही, त्यांना त्यांचं काम करू दे.
आम्हाला आमचं काम करू दे ना, वरती जा ना. वरती व्हिडिओ काढ.
तो सातव्या महिन्याचा कार्यक्रम करायचा का नाही करायचा?
नाही करायचं मला.
काहून काहून नाही करायचं?
त्यांना तू साडीच नाही घेऊन दिली आणि काय करते?
मला साडी नको, मला कार्यक्रम
काय म्हणली?
साडीच नाही घेऊन दिली तू.
काय आहे साडी?
मग सातव्या महिन्याचा कार्यक्रम कसा करावा माणसाने?
साडीचं काय ते?
साडी घेऊन दिली नाही तू. तू साडी आणल्यावर मग करू.
नको मला. मला साडी नको, मला कार्यक्रम नको.
नको.
मग येईल ना.
ती पण येत असती, मग तू घेणार नाही का?
हम्म?
तू नाही घेणार?
मी कशाला घेऊ साडी?
येडा आहे मग, जाऊ दे.
मला नको साडी नको, काही नको मला. आणि मला कार्यक्रम नाही करायचा.
कार्यक्रम करायला लागत असतो ना, ओटी भर लागती.
काही नाही, मला नाही भरायचं.
मग डायरेक्ट डिलिव्हरी जायचं कुठं?
दवाखान्यात.
कोणच्या?
सरकारी हॉस्पिटल. जा. मी डिलिव्हरी मी माझीच करणार, माझं गरज.
बुवा, तूच करणार आहे?
दवाखान्यात भूत असते, दवाखान्यात भूत असते.
मी एकटीच जाणार आहे, मला कोणी माझ्यासोबत येऊ पण नको.
कोण नको? चांगलं आहे मग तर.
मी एकटीच जाईल, मी एकटीच करणार, नाही तर मी माझ्या घरीच करेन.
गरिबी होती का? बरं आहे मग. मला वाटलं बाहेर. ए डुग्या,
नाही करतो करतो.
काय झालं तुला?
काही नाही झालं मला. काल पण मी तुमच्या मनात बोलणे खाल्ले ना.
मी काय केलं?
मग असं भांडणं करून गेले तर सगळे मलाच बोलले, वरून कोणाला पण काही बोलायला लागले तुम्ही.
मी ना,
मग
मी येडा झालो असं. कोणाला काय बोलणार मी? पण आजचा काय विषय आहे?
त्यांना काय बोलले काल ते लोकांना?
कोणाला? त्यांचं जाऊ दे. तो काय आजचा विषय काय?
मला काय नाही माझं.
आ?
मला माझं काम आहे बाबा, जाऊ द्या.
पाणी कुठं चालू आहे?
पाणी चालूच नाही. आजचा विषय काय ते सांग मला.
कशाचा विषय?
मग कशामुळे तो तोंड फुगायची मस्त, काय कारण?
मम्मी, पाणी नाही चालू ग.
तुम्हाला दिसतंय का फुगलेलं?
मग फुगलेलं दिसतं ना मला तोंड.
दिसतंय.
रडती का मग आता? रडती?
बापरे बाप.
ते लोक असतात ना स्मशानभूमीमध्ये माड्याभोवती बसलेले, तसं तोंड झालेलं तो.
हम्म. बर.
<laughs> आहे का नाही?
येणार का रे? मी म्हणलं काय झालं?
हा,
आता हे उलट मारणार.
तुला माहीत नाही.
जाऊ का मी?
कुठं चालली?
झालं, मला काम आहे माझं.
काम बीम नाही, इथं बस, खाली खाली बस.
जा बरं, मी कोण ऐकू तुमचं?
खाली बस. कोण ऐकू म्हणजे?
मग
तो काय मेळ आहे कार्यक्रमाचा, कसं काय आहे तो?
मला नाही करायचं म्हणलं ना मी.
नाही करायचं.
मला काही इंटरेस्ट नाही त्यात.
इंटरेस्ट नाही.
इंटरेस्ट थोडी असते.
मला नाही आवडत.
आपण केला असता ना मोठा कार्यक्रम, मस्त जोड झोका बिका, ते गाणं लावलं असतं, पाळणा घरी येणार जाणार ग.
तुम्हीच करा तुम्हाला.
पाळणा नसतं रे. पाळण्याचं काय करायचं?
मग
मला नाही करायचं.
एक कोणीतरी येणार येणार, मग व्हिडिओ बनला असता आपण. <laughs> ते नाही का, व्हिडिओ बनला असता आपण, मुलगा की मुलगी, मुलगा, मग डुग्याला घेतला असता त्याच्यात.
चिडचिड नको करू.
डुग्याचं काय?
ते आमचा मेन ऍक्टर ते ना आता.
मला नाही करायचं तर तुमचा करा तुम्ही. ते पोट आलेलं आहे तुमच्या
माझा नाही, माझ्याच्यातून थोडी लेकरू बाहेर.
येईन.
मग
ट्रान्सफर मामा पेमेंट ट्रान्सफर.
मग
करा.
डुगू.
जाऊ का आता मी? झालं का?
काय तो मी सांगतो काय म्हणतो तो, मला माहिती तो साडीमुळे आणि त्याच्यामुळे तोंड फिसून बसला असं.
साडी मग मला पाहिजे, फुकटमध्ये नको मला तुमच्याकडून.
फुकट मी दाखव.
हा.
विकत घे ना मग, विकत देतो तुला.
मला काहीच नको. मला पाहिजे असतं तर मी मागवले असते.
हा हा हा, मी पण मागूनच देणार नाही तुला.
मागवले मागवले नाही.
मी का मागून देऊ?
तू काही बी घेतो.
तू काही बी घेशील.
मला पाहिजे पण नाही.
तुला गादी पाहिजे आणि तुला ते मॅट पाहिजे, तुला ते हे पाहिजे.
मला पाहिजे.
मग काय पैसे माझ्याकडे झाड बीड आहे का पैशाचं?
मी माझं घेईन. मी माझं घेईन सगळं.
मग कसं घेशील?
मला काही नको. कसं?
पण घेईन.
कामाला जाते काय?
हा.
येड लागले. ए मम्मी, ए मम्मी,
खरंच नाही ऐकलं मी तुला दोनदा म्हणलं पाणी बंद कर म्हणून.
पाणी लावलेलंच नाही तर काय विषय?
हे इकडं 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 बंद कर म्हणलं.
हो.
थोडं बरं ऐकू आलं.
अरे बापरे. अरे हिटर बंद करा, नाहीतर ते जळून जाईल. उठ पटकन, तू उठ.
केलं बंद.
मम्मी इकडे ना.
तिने
मसाज चालू आहे बाळाची. बाळाची आजी कशी मसाज करते बघ. बघा आता डोळे चेपिणे चालू आहे बघा.
डोळे नाही रे, नाक सरळ करण्यासाठी.
हा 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 हा, आवाज कसे निघतात, आवाज कसे निघतात बा.
नको काढू म्हणा मामा माझा व्हिडिओ, मी बोंगा आहे.
त्याला नाही घेतलं मी व्हिडिओ.
मग
मला बी कळतं काय करायचं काय नाही. त्याला काय भोंगळं दाखवू मी त्याला.
ए ए, तोंडावर कुठं टाकायली?
बाप काय तेल लावलं त्याला.
<laughs> तेलाचा मारून तेलाचा
दे रे गुचकू लागू राहील तुला.
काय मला किती घाम येतोय.
ते शिवानीचं काय आहे बघ एकदा. होय, शिवानीला म्हणलं तुला सातव्या महिन्याचा कार्यक्रम
शिवानी न तू.
एशी केली का रे त्यांनी खालून? तुला मी तेच म्हणत होते.
नाही ना का?
नाही ना ग,
काय वर्षी घाण.
नाही केली,
मग मी कशी
नाही केली. त्याला तेल लावलं होतं मी.
होय मम्मी, तुझ्या कार्यक्रमाचं म्हणे मी तुला म्हणलं काय करायचं, साडी बिडी आणायची का तुला, कसं करायचं?
हा. आण ना मग, जाय ना आण.
<laughs>
साडी बिडी आणायची का म्हणून विचारतात ते.
तुझं काय म्हणलं ते ते का?
ती म्हणते मला नाही करायचं म्हणे, मला नाही करायचं म्हणते.
हो ना, नाही करायचं तर नाही करू दे,
त्याला नको घेऊ थांब.
हा नाही करायचं म्हणते.
नको करू दे मग. येईन तिची आई आजी करण. तुझी मामी तर येऊन गेली.
हा ते येतील ना आता. तुझ्या आजीची तब्येत खराब आहे ना, म्हणून जरा उशीर येणार तुझ्या.
असंच कर दोन्ही.
मशाज चालू आहे मम्मी.
असं पोटावर असं पूर्ण हात फिरव.
त्याला बोल ना एकदा.
एक हात, एक हात, एक एक. हे बघ, हे बघ, असं पूर्ण हात फिरव.
तिला तर रागच आलेला आहे.
हा तसा असं गोल पूर्ण खालून वरून.
तिचं काय आहे का मित्रांनो, आता आमच्या घरात हे असं काहीतरी चालू आहे.
हा, म्हणजे त्याची पचन संस्था व्यवस्थित काम करते.
सगळा सगळा राडा पडायला तुम्हाला काय सांगू मी. इकडे बघा पलंगावर, पलंगावर तर नुसतं घाण आहे.
शी घाण दादा.
आणि इकडे बघा,
मला तर दाखवू नको, मी आंघोळ.
आम्ही तर बगर आंघोळीचे दोघं बहीण भाऊ आहेत.
तुला काय झालं?
आम्ही तर दोघं जण बहीण भाऊ बगर आंघोळीचीच आहे.
काहीच नाही केलं बाबा तुला, काहीच नाही केलं, काहीच नाही केलं.
आणि बाकीच्यांचं असं नाही. आणि शिवानीचं तर काय तिलाच माहिती, कशावरून रुसून फुगून बसायचं आणि कशावरून नाही, तिची तिलाच माहिती.
कसं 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 करते मामा येड्यावानी करतो, मामा येड्यावानी करतो.
एवढं रुसणं आपल्याला काय आवडत नाही.
मामाला कधी बी व्हिडिओ काढतो म्हणा, मामाला म्हणा मी नाव नाव करतो, मी नाव नाव करतो, माझ्या व्हिडिओ काढू नको म्हणा.
त्याला काही समजत नाही ती गोष्ट. आणि ती मामा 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 एवढं लावलं त्याच्यापाशी तिच्या रात्रीचं
ते मग लय लवकर म्हणेन ना मामा. त्याच्यामुळे मामा त्याला त्याच्या पुढं मामा मामा म्हणलं की ते मामाच म्हणेन.
ते
सगळ्यात पहिलं काय म्हणशील? मामा.
आईने म्हणायचं मामा, बघ कसा खड्डा पाडा दे नाही का मामा.
हसतो वाकडं तोंड.
उचकी लागेल त्याला.
मामा.
तर असं काहीतरी चालू आहे आमची तर. बाकी आता तुम्हाला मी ना जास्त व्हिडिओ लांबवत बी नाही, जास्त व्हिडिओ मोठा बी करीत नाही.
जरा तुमचे पैसे.
त्याची किती मालिश केली ना ती म्हणती मालिशच करत नाही म्हणते चांगली.
लवकर लवकर कुठून काढे.
तुम्ही दिलेले मला.
शिवानीने मला 100 रुपये दिले ते बघा, माझेच 100 रुपये मला परत दिलेले आहेत, त्याबद्दल मी मंडळाचे आभारी आहे.
जर पाच येते का?
आता मी इथं व्हिडिओ एंड करतोय आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते सांगा, कारण जास्त व्हिडिओ लांबवत नाही.
थंडी काय डोकून बसले, मला झोपायचं होतं.
दरबार शिवानी दे तिला.
व्हिडिओमध्ये एवढं काही हाही नाही, मला नाही वाटत काय होतं. पण तुमच्या नजरेने तुम्हाला कसं वाटतं ते कमेंटद्वारे कळवा. आणि शिवानीचं तर तुम्हाला माहिती आहे, आता तुम्ही शिवानीबद्दल कमेंट करू शकता दिलखुलासपणे. तिचा मूड कशामुळे ऑफ होतो आणि कशामुळे नाही ते तिलाच माहिती, तिचं काय होतं
त्यालाच भरली वाटणं.
धर दे.
नाही का. आणि मम्मी बघा इकडे बघा, मम्मीचं बघा कसं चालू आहे तेल. मम्मी ते बाळाला कमी आणि स्वतःला जास्त तेल लावून गेली.
ए.
मग आता ते तेल लागत ना मालिश केल्यावर माझ्या तोंडाला लागलं ना.
मॉलिश.
मालिश केलं तेल लागत आहे. तिचं तर अवघडच काम आहे, कसं करावं. गाऊन गाऊन घालून बसली, गाऊन किती अवघड काम आहे बरं.
हे तेल असं अंगाला लागत हे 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 ते हे बघ.
द्या मला.
होय का? पैसे पैसे माझेच आणि माझ्याकडूनच. अवघडच काम आहे, पैशासाठी भांडणं करता आमच्या घरामध्ये. आणि आता तुम्हाला सांगतो, मी एक विचार केला होता की जोपर्यंत आता डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत मी दाढी वाढीणार आहे, बाबा बांधणार आहे आता मोठा
हा रे, माझ्या नवऱ्याने बी
हा तो नवऱ्याने दाढी वाढीली असेल काय बी
दाढी वाढ.
त्यांनी, अरे त्यांनी बी कटिंग नव्हती केली आणि झालं लगेच दुसऱ्या दिवशीच कटिंग करून आले.
आपलं सोंग करावं. हा ते म्हणले असते मग नंतर कसं आहे, दाढी करायला पैसे लागत.
पैसे लागत ना त्या दवाखान्यामध्ये, मग दाढीला पैसे कसे खर्चायचे
नाही रे बाबा, खरंच ना.
असं म्हणणं आहे.
मीच नव्हती करू दिली, पण फोटो काढले.
आणि पैसे बघा कसे पैसे घेऊन बसली तिकडे,
आता घेतले.
पैसे घेऊन बसली तिकडे. मग हा तुम्हाला दाखवतो मी. चॅनलला नवे असाल चॅनलला सबस्क्राईब करा, काय वाटतं काही नाही कळवा. लास्ट 2-3 सेकंद, अजून 5-10 सेकंद आहे, संपत आला व्हिडिओ. तुम्हाला थोडंसं अजून दाखवून बंद करणार, टेन्शन नाही घेऊ, कारण मला आता झोप आल्यासारखी होती, थोडंसं झोपणार मी अर्धा एक तास.
तू पिलू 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 त्याला अजिबात बघायला नाही घेऊ का?
ओके, चॅनल को नए हो सबस्क्राईब करो, लाईक करो. इंटरेस्टिंग व्हिडिओ येते, थोडं थांबा जरसं. तुम्हाला वरचे रूम टूर, होम टूर सगळं दाखवणार आहे आता. एकदमच वरचं रूम तयार झालं ते पण दाखवणार आहे, त्यासाठी थोडं वाट बघा. आलोच.